हाय नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहे? मस्त आहे ना? मस्त हसून खेळून एकदम मस्तच. मी पण मस्त. तुम्ही कसे आहेत सांगा सगळी. आणि इकडं बघा राडा, हे आपला साड्या आणि राख्या. सगळ्यात पहिला आपला बिझनेस आहे ना तो आपला राख्यांचा आहे. त्याच्यामुळं राख्या तुम्हाला दाखवते. राख्या पण आणल्यात विकायला. तर राख्या पहिल्याचपासून आपल्याकडं असतात, त्याच्यामुळं राख्या आपल्या हे अशा छान छान राख्या मस्त आहेत. सगळ्यात आपला पहिला बिझनेस आहे बरं का हा. ह्या छोट्या मुलांना आवडणाऱ्या आहेत राख्या ह्या अशा. लहान मुलांच्या आवडीचे आहेत सगळ्या, सगळ्या प्रकारचे आहेत. आता ह्या अशा सगळे असं राख्यांनी भरलेलं आहे. पलीकडे साड्या, साड्या घ्यायच्या, राख्या घ्यायचं, सगळंच घ्यायचं आहे की नाही एकाच दुकानात. आणि ह्या अशा गोंड्याच्या पण आहेत. ह्या छान आहेत, एकदम मस्तच आहेत ह्या. ही पण छान आहे. हे ओरिजिनल मोरपंख आहे, अशी दिसणार. असं आहे छोटंसं आपलं सगळा बिझनेस. काहीतरी करत राहायचं, काहीतरी करत असते मी नेहमी. तर आवडतं मला काय काय वेगळं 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 करायला. तर असू द्या, म्हणलं काढावा छानसा व्हिडिओ, साड्या राख्या, आपला हा छोटासा बिझनेस राख्यांचा पहिला, म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा आम्ही राख्याचा बिझनेस चालू केला. या सगळ्यांनी चहा प्यायला, चहा झालाय मस्तपैकी, एकदम छान असा चहा. तुमचा झाला का चहा सांगा. बघा असा मस्तपैकी चहा झालेला आहे आपला. या सगळ्यांनी प्यायला चहा. तर आता किती वाजलेत माहिती आहे का? आता वाजलेले आहेत 5:30. सायंकाळचा चहा आहे हा, सकाळचा नाही आहे, <laughs> सायंकाळचा आहे. त्याच्यामुळे या सगळ्यांनी चहा प्यायला. चहा म्हणजे चहा कोणाकोणाला आवडतो सांगा. मला तर चहा लय आवडतो.
मस्त झाला चहा पण झालाय, चहा सगळ्यांचा झालाय. तर म्हणलं आपल्या ताईंना थोडंसं बोलावं, छानसा व्हिडिओ काढावा. आज मसाल्याचं सगळं सामान आणि काय मसाला भाजलाय आज, त्याच्यामुळं थकल्यासारखा चेहरा दिसतोय का माझा आज? अवतार कसा आहे माझा आज? तर असू द्या, मसाला केला, मसाला डंकात ही सगळा टाकलाय. आता फक्त आणायचं आहे. तर अजून काय आणला नाही, झाला पण नाही कुठून. थोड्या वेळाने जायचं आहे आणायला. आणि टाकत जावा मसाल्याच्या पण ऑर्डर. शेंगदाणे चटणी, हळद, मिर्च पावडर, धना पावडर सगळे आपल्याकडे. लाल मसाला, काळा मसाला टाका मग ऑर्डर आपल्या नंबरवर 9673437363 या नंबरवर ऑर्डर टाकत जावा आणि डोळे झाकून आपला मसाला घ्या. सगळ्यांना मसाला आवडतोय, तुम्हाला पण नक्कीच आवडेल आपला मसाला. त्याच्यामुळं घेऊन बघा एकदा, घेतल्याशिवाय कळणार नाही आपल्या ताईने कसा मसाला केला आणि कसा नाही. सगळं मसाला एकदम छान निवडून. कंटाळा आलाय आता दिवसभर, चहा पेल्याशिवाय कंटाळा जात नाही, त्याच्यामुळं चहा महत्त्वाचा आहे माझ्यासाठी. चला आता आवरते पटकन, स्वयंपाकाची तयारी पण आता करायची, उपास सोडायचा आहे परत लगेच. आता आर्यन गेलाय ट्युशनला, दादा गेलाय कोर्टात खेळायला, टेनिस खेळायला जातो तो आणि येतो. आले की भूक भूक करते, त्याच्यामुळं लवकर स्वयंपाक करायला लागतोय. तर करते स्वयंपाक आता. कसं वाटतं व्हिडिओ सांगत जावा, लाईक शेअर सबस्क्राईब करत जावा. कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हो, तू कुठं ठेवली होती? आला नोटबुक राहिला म्हणून ट्युशनला गेलता. कोणत्या सब्जेक्टची राहिली तुझी?
CSD.
CSD. असे ठेवलेत नोटबुक. नुसता कालवा चाललाय त्या आर्यनचा. ठेवतो एकीकडे आणि एकीकडे बघते. तर असू द्या, इथंच थांबवते. व्हिडिओ कसा वाटतोय सांगा मग, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि कुठून व्हिडिओ बघताय नक्की सांगत जावा आणि कसे वाटते व्हिडिओ सांगत जावा आपल्या ताईचे. आणि आपलं साधं सिंपल व्हिडिओ असतात, जास्त ही नाही, आपलं घरगुतीच काय असेल ते, त्यातनं पण कसे वाटते सांगत जावा. बाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ.